प्रेक्षकांनो नमस्कार, मी मुकेश शिंदे. आज पुन्हा एकदा आपल्या BMS news चॅनलमध्ये मी आपल्या सर्व देशप्रेमी प्रेक्षकांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या सर्वांना ठाऊक आहे आपल्या चॅनलची टॅगलाईन उघडा डोळे आणि वापरा डोके. मित्रांनो, आज 15 ऑगस्ट आपला स्वातंत्र्य दिन अत्यंत जल्लोषात उत्साहामध्ये संपूर्ण जगभर साजरा होतोय. आज आपले माननीय आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी लाल किल्ल्यावरून देशाला संबोधित केलं. त्याचबरोबर इतर देशामधील जे भारतीय आहेत त्या सर्वांनी त्या त्या देशामध्ये स्वातंत्र्य दिन साजरा केला आणि या पद्धतीनं संपूर्ण जगभर स्वातंत्र्य दिन साजरा झाला. मित्रांनो, ह्या वर्षाचं एक मोठ्या प्रमाणामध्ये वैशिष्ट्य जे दिसून आलं, समाज माध्यमातून तुम्ही ते पाहिलं असेल की कशा पद्धतीनं राज्यातली जी धरणं भरलेली आहेत, सगळीकडे ज्या पद्धतीने विद्युत रोषणाई केलेली आहे, मग कुठल्या पद्धतीचे पार्क असतील, सार्वजनिक ठिकाणं असतील, पाणवठे असतील आणि सर्वच शासकीय प्रशासकीय ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये हे तिरंगामय वातावरण निर्माण झालं आणि सगळीकडे ही विद्युत रोषणाई झाली आणि त्या पद्धतीनं संपूर्ण देश हा तिरंगामय झाला. काही ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये तिरंगा यात्रा काढण्यात आली आणि मोठमोठे कार्यक्रम ह्या दिवशी आज सकाळी ध्वजारोहणाच्या निमित्ताने संपन्न झाले. मित्रांनो, समाज माध्यमातून आपण पाहत असाल तर कशा पद्धतीने सर्वत्र आपल्याला तिरंगमय वातावरण हे पाहायला मिळत आहे. या अत्यंत आनंदाची, अभिमानाची गोष्ट आहे. आणि घर घर तिरंगा या अभियान या ठिकाणी आपण पाहतोय. प्रत्येक घरावर तिरंगा लावण्याचा जो निर्देश होता तो पाळला गेला. प्रत्येकाने आपल्या घरावर तिरंगा लावला आणि ज्या पद्धतीने आपल्या घरावर आपण तिरंगा लावला त्याच अर्थी आपल्या मनामध्ये, आपल्या भावभावनेमध्ये, आपल्या स्पंदनामध्ये, आपल्या सामाजिक आणि सार्वजनिक वातावरणामध्ये आपण खऱ्या अर्थानं देशभक्त, देशप्रेमी नागरिक, कर्तव्यनिष्ठ, समाजनिष्ठ, राष्ट्रनिष्ठ नागरिक हे आपण ठरलो. मित्रांनो, आज आपण सर्व कशा पद्धतीने एकजुटीचं, भारतीयत्वाचं ओळख जगाला दाखवली. आपण भारतीय आहोत, आपण सर्वप्रथम भारतीय आहोत आणि शेवटीसुद्धा आपण भारतीयच आहोत. आज स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना ध्वजाला सलामी देत असताना आपल्या स्वातंत्र्याला दिनाचं महत्त्व सांगत असताना भारतीय स्वातंत्र्याचे जनक, आपल्या संविधानाचे निर्माते, आपल्या राष्ट्रध्वजाचे निर्माते परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण स्मरण केलं आणि त्यांना स्मरण करून आपण हा ध्वजारोहण करत असताना आपला देश कसा प्रगतीपथावर जाईल, आपण आपल्या देशामध्ये विविधतेमध्ये एकात्मता, सर्व धर्म आपण लोक आपण कसे गुण्यागोविंदाने एकजुटीनं आपल्या देशामध्ये आपण राहतो हे आपण जरी दर्शवलं असेल तर मित्रांनो, केवळ 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन आणि 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन ह्या एका दिवशी आपण भारतीय होतो, राष्ट्रनिष्ठ होतो, देशप्रेमी होतो आणि इतर दिवशी मात्र आपण आपली जात, आपला पंथ, आपले विचार, आपली भाषा ही का वेगळी होते? उद्यापासून आपण मुस्लिम असू, आपण हिंदू असू, आपण मराठा असू, देसाई असू, आपण वेगवेगळी आपली धर्मस्थळं होतात, आपले विचार बदलत असतात, आपली कृती बदलत असते, आपले विचार बदलतात, आपला दृष्टिकोन बदलतो. तर हे मात्र चुकीचं आहे मित्रांनो. आज अख्ख्या संपूर्ण देशाचा कलर हा तिरंगा आहे, भारतीयत्वाची ओळख तिरंगा आहे आणि म्हणून आपण संपूर्ण देशभर ज्या पद्धतीचं वातावरण निर्माण केलं हे वातावरण संपूर्णपणे वर्षभर राहिलं पाहिजे आणि दर दिवशी आपण अशाच पद्धतीनं भारतीयत्वाची ओळख करून दिली पाहिजे. केवळ 15 ऑगस्टला आपण भारतीय झालो आणि 16, 17, 18 ऑगस्टला आपण पुन्हा एकदा एक दुसऱ्याचे विरोधक झालो तर ते चुकीचं आहे मित्रांनो. जात, धर्म, पंथ, भाषा, प्रांत याच्यावर आपली ओळख पुसता कामा नये. आपण केवळ आणि केवळ भारतीयत्वाचीच ओळख सांगितली पाहिजे. आपलं प्रार्थनास्थळ जरी वेगळं असेल, आपण ज्याला पूजतो ती आपली भावना वेगळी वेगळी जरी असली तरी शेवटी आपल्या सर्वांचा राष्ट्रग्रंथ हे भारतीय संविधान आहे आणि म्हणून तिरंग्याची ही ओळख आपण दृढ ठेवली पाहिजे. एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली मित्रांनो, ती घर घर तिरंगा, प्रत्येक घरावर लावा तिरंगा, पण अनेक देशवासीय आज घरापासून वंचित आहे. त्यांच्याकडे तिरंगा तर आहे परंतु ते लावण्यासाठी घर उपलब्ध नाही. म्हणून अशा लोकांना शासन आणि प्रशासनाने घर दिलं पाहिजे. ज्या मूलभूत मानवी गरजा आहेत त्या त्यांच्या त्यांना मिळाल्या पाहिजेत. आणि म्हणून मित्रांनो, असा दिवस साजरा करत असताना आपल्या सर्वांचं कल्चर हे एकच असलं पाहिजे. आपण खऱ्या अर्थानंच भारतीय असलो पाहिजे. आपण पाहतो क्रिकेट मॅच पाहताना, वर्ल्ड कप पाहताना संपूर्ण देश काश्मीरपासून कन्याकुमारीपासून आपण भारतीय असतो. आपण फटाके वाजवतो, जल्लोष करतो, भारतीयत्वाची आणि देशप्रेमी आपली भावना जागृत होते, आपण देशभक्त ठरतो. म्हणून मित्रांनो, राजकारण, समाजकारण, सार्वजनिक जीवन, सांस्कृतिक जीवन या सर्वांमध्ये भारतीयत्वाची ओळख ही दृढ झाली पाहिजे. आपण त्या अर्थानं खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्त ठरलो पाहिजे, राष्ट्रत्वाची कास धरली पाहिजे आणि आपली जात, धर्म, पंथ हे आपण विसरून खऱ्या अर्थानं आपण परिपूर्ण भारतीयत्वाची ओळख जगाला सांगितली पाहिजे, तरच आपला देश हा प्रगतीपथावर जाईल. पहा मित्रांनो, आपल्या आजूबाजूचे देश कसे डबघाईला आलेले आहेत. श्रीलंका असेल, बांगलादेश असेल, पाकिस्तान असेल, अनेक आपले आजूबाजूची राष्ट्र, तिथली परिस्थिती काय आहे, तिथली सगळी व्यवस्था ढेबाळलेली आहे. परंतु आपला देश हा खंबीरपणे उभा आहे. आपल्या देशाची सभ्य आणि सभ्यता आणि राजशिष्टाचार कायम आहे आणि आपण खऱ्या अर्थानं जगामध्ये प्रगती करत आहोत. आणि म्हणून सदानकदा आपण भारतीयत्वाची ओळख दिली पाहिजे आणि आपला ओळख ही तिरंगमय झाली पाहिजे, हमेशासाठी झाली पाहिजे. उद्यापासून आपले कलर बदलता कामा नये. उद्या आपण आपला कलर भगवा असेल, आपला कलर निळा असेल, आपला कलर हिरवा असेल, असा असता कामा नये. ती छोटीशी ओळख जरी वेगवेगळ्या पद्धतीची संघटनात्मक जरी असली तरी शेवटी आपल्या सर्वांचा कलर हा तिरंगामयच असला पाहिजे. अशीच भावना आजच्या ह्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने व्यक्त करतो. संपूर्ण देशवासियांना स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा देतो. तूर्त या ठिकाणी थांबतो. मित्रांनो, माझं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच पद्धतीची देशप्रेमी, देशनिष्ठेची भावना सातत्याने बोलून दाखवत असतो. देश एकसंघ राहावा, देशाचं सार्वभौमित्व आणि एकात्मतेने हा देश पुढे जावा, हीच भावना राष्ट्रनिष्ठेची मी सातत्यानं माझ्या चॅनलच्या माध्यमातून व्यक्त करत असतो. जनप्रबोधन, समाजप्रबोधन, जनजागृती हेच माझं काम आहे. आपण माझ्या विचाराला साथ देण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये प्रकट करा. धन्यवाद.